नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर आज आपण विरुद्धार्थी शब्द पाहूया. विरुद्धार्थी शब्द म्हणजेच उलट अर्थाचे शब्द. असे शब्द की ज्यांचा अर्थ एकमेकांच्या उलट असतो त्यांना आपण विरुद्धार्थी शब्द म्हणतो. त्यातीलच पहिला प्रकार आहे अनियमित विरुद्धार्थी शब्द. अनियमित विरुद्धार्थी शब्द म्हणजेच यातील शब्द वेगवेगळे असतात, त्यामध्ये कोणतेही साम्य किंवा सारखेपणा नसतो. चला तर मग असे अनियमित विरुद्धार्थी शब्द आपण पाहूया. आठवणे, विसरणे, अवघड, सोपे, आळशी, उद्योगी, उत्कृष्ट, निकृष्ट, उच्च, नीच, उघड, गुप्त किंवा बंद, ओला, कोरडा किंवा सुका, अंधार किंवा काळोख याचा विरुद्धार्थी शब्द आहे उजेड किंवा प्रकाश, कठीण, मऊ किंवा कोमल, कडू, गोड, कच्चा, पक्का, उदय, अस्त, सूर्योदय, सूर्यास्त, अमृत, विष, अनुरूप, विजोड, अर्थपूर्ण, निरर्थक, आरंभ, अखेर किंवा शेवट, आशीर्वाद, शाप, उद्घाटन, समारोप, उपकार, अपकार, कृतज्ञ, कृतघ्न, उधळ्या, कंजूष, ऊन, सावली, उंच, ठेंगू किंवा बुटका किंवा सखोल, कच्चा, पक्का, कौतुक, निंदा, खरेदी, विक्री, खोल, उथळ, प्रसन्न किंवा आनंदी, खिन्न किंवा उदास, गिऱ्हाईक, विक्रेता, गुरु, शिष्य, ग्रामीण, शहरी, चपळ, मंद, जमा, खर्च, जलद, सावकाश किंवा हळू, टंचाई विपुलता, टिकाऊ कमकुवत, तारक मारक, तीक्ष्ण बोथट, तेजस्वी तेजहीन किंवा निस्तेज, थोर लहान, थोरला धाकटा, मृदू टणक किंवा कठीण, निर्भय भित्रा, प्रगती अधोगती, धूर्त भोळा किंवा मूर्ख, नफा तोटा, पाप पुण्य, प्राचीन अर्वाचीन, पूर्व पश्चिम, प्रेम द्वेष, भक्कम कमकुवत, बुद्धिमान मठ्ठ किंवा ढ, बलाढ्य किरकोळ, माथा पायथा, राजमार्ग आडमार्ग, रुचकर बेचव, लघु विशाल किंवा गुरु, लाभ तोटा किंवा हानी, वडिलार्जित स्वकष्टार्जित, वर वधू, भरती ओहोटी, अबोल किंवा मुका किंवा मितभाषी याचा विरुद्धार्थी आहे बोलका. साम्य भेद, मर्त्य अमर, मालक नोकर, रागीट प्रेमळ, राव रंक, सुरेल किंवा मंजूळ, कर्कश किंवा भसाडा, शहाणा मूर्ख, खुळा किंवा वेडा, वैयक्तिक सार्वजनिक, शाश्वत क्षणभंगूर, सुबक बेढब, स्तुती निंदा, स्वस्त महाग, हर्ष खेद, हार जीत, स्वर्ग नरक किंवा पाताळ, स्थूल सूक्ष्म, बलवान दुर्बल, मृत जिवंत, पापी पुण्यवान, रोख उधार, मोकळे बंदिस्त, मैत्री, शत्रुत्व किंवा वैर, मान, अपमान, प्रचंड किंवा भव्य, चिमुकले, विक्षिप्त, समंजस्य, वृद्ध, तरुण, शीघ्र, मंद, संशय किंवा शंका, खात्री, सज्जन, दुर्जन, सनातनी, सुधारक, नक्कल, अस्सल, सवाल, जवाब, नवा, जुना, अटक, सुटका, आसक्ती, विरक्ती, अध्ययन, अध्यापन, गतकाल, भविष्यकाल. चला तर मुलांनो, आजच्या या भागामध्ये आपण शंभर अनियमित विरुद्धार्थी शब्द पाहिले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्दांचे पुढील प्रकार पाहूया. धन्यवाद.